तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण काठमांडूमध्ये प्रवेश केला, नेपाळची संस्कृती बघितली, नाईट लाईफही बघितली. आज आपण जाणार आहोत मोक्षप्राप्तीकडे, एका अशा मंदिरात की नेपाळमध्ये आलेल्या भयानक भूकंपात संपूर्ण नेपाळ हादरलं, पण त्या मंदिराची वीटही हलली नव्हती.
Good morning. आत्ता उठलोय, तयार होतो आणि मग आपण जाणार आहे pashupatinath मंदिरामध्ये. चला, मी तयार होतो, तुम्ही पण तयार आहोत. तर आम्ही आता मस्तपैकी टकाटक तयार होऊन सगळेजण चाललोय pashupatinath मंदिरामध्ये.
रस्त्याला जाताना ड्रायव्हरसोबत गप्पा मारता मारता आम्हाला नेपाळमधल्या महागाईचा अंदाज आला.
एवढ्यात आपली मस्त ही.
16 लाखात अल्टो मिळते नेपाळमध्ये, 16 लाख इंडियन, आणि इकडे 25-26 लाख.
मग बॉर्डरला भाई एकदम भारी मग.
इतनी तो आपने कैसे लोन में लिया, कैश में?
लोन में।
लोन में तो 600 दे
कमाई होती है उतनी?
नहीं यार,
अभी
200-300% टैक्स लेता है ना, उसलिए क्या होता है ना इधर।
भाई साहब, म्हणून 200-300%.
आम्ही आलो इथे pashupatinath मंदिराजवळ. बघा, तुम्ही बघू शकता मागे दिसेल तुम्हाला. मी मंदिराची माहिती हे मंदिर बघता बघता सांगतो. चला.
मोबाइल अगर अलाउड है, मगर अंदर फोटो मत लीजिएगा।
pashupatinath, पशूंचा देवता, जगातील एकमेव असे शिवलिंग आहे ज्या शिवलिंगावर 5 दिशांनी भगवान शंकराची मूर्ती दिसते. pashupatinath मंदिर हे नेपाळच्या बागमती नदीच्या काठावर असलेले एक प्राचीन आणि पवित्र असे हिंदू मंदिर आहे. असं म्हणतात की हे मंदिर 5व्या शतकातील आहे, पण सध्या जे मंदिर दिसतंय त्या मंदिराचे बांधकाम 1692 साली केलं गेलं आहे. हे पगोडा शैलीतले बांधकाम दिसून येते.
मंदिराची रचना अतिशय सुंदर आणि जटिल आहे. मंदिराच्या मुख्य भागात शिवलिंग आहे आणि त्याच्या अवतीभोवती अनेक छोटी मंदिरे आणि मूर्ती आहेत. शिवलिंगासमोर अतिशय भव्य अशी नंदीची मूर्ती आहे. या मंदिरात वर्षभर अनेक धार्मिक उत्सव, सण साजरे केले जातात, पण सर्वात मोठा उत्सव हा महाशिवरात्रीला असतो. या दिवशी लाखो भाविक या मंदिरामध्ये दर्शनाला येतात. मंदिराच्या बाहेर खूप मोठा परिसर आहे, त्यामध्ये अनेक विधी पूजा संपन्न केल्या जातात. मंदिराची जर सविस्तर माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. दर्शन झाल्यानंतर आम्ही रुद्राक्ष घेण्यासाठी गेलो.
आम्ही मजबूत शॉपिंग केलेली आहे. बघा, खूप काय काय घेतलंय. रुद्राक्ष घेतलेत, माळा घेतल्यात,
या मेरे को जो मैं कितना कितना पीस करना है?
7 का एक, 3 का एक, 5 का एक, 6 का एक.
शिवलिंग वगैरे घेतलंय, खूप मस्त मस्त ब्रेसलेट वगैरे सगळं घेतलंय. शॉपिंगसाठी एक नंबर दुकान आहे. ये कैसा दिख
इसमें 6 डाल दो.
अरे बोलो ना, बोलो ना, जा जा की व्हिडिओ.
ये रोहन घोडे.
नेपाली.
<laughs> दर्शन वगैरे करून आम्ही आलो आता परत रूमवर. आता आम्ही चेंज करून जाणार आहे पुढच्या रस्त्याला. पुढचा प्लॅन तयार आहे. पॅकिंग पूर्ण झाले, आम्ही चाललोय चेकआउट करून आता एका नवीन ठिकाणी. सरप्राईज आहे. हा प्लॅन ललितने केलाय. आता काय प्लॅन केलाय ते पण आम्हाला थोडंफार सांगितलंय, आम्ही अंदाज लावलाय. Let see काय प्लेस असेल ती. बघा, आता आम्ही निघण्या अगोदर जेवायला बसलोय. जेवणासाठी मागवली आहे नेपाली राईस थाली. बघू शकतो मी, डाळ आहे, भात आहे आणि भाज्या आहेत 2-3.
अरे बाबा, हे याचं पेमेंट कसं करायचं?
काय आदित्य, कशी टेस्ट आहे जेवणाची?
नाही, मस्त आहे. हे यांचं ट्रेडिशनल थाळी यांची.
तर तुम्ही बघू शकता आम्ही कसे चेंबून चेंबून बसलो एका आल्टोमध्ये 5 जण विथ अशा अशा मोठ्या मोठ्या बॅगा.
त्याचा थोबाड दाखव यार.
या भाईनी काय केलं काय माहिती, उदास झालेली आहे.
आदित्य बसला.
आई बघा, आम्ही बसलो कसे 5 जण.
5 जणांचे 600 बोलतोय आता तो.
आता आम्ही चाललो या बसमधून पुन्हा एकदा इंडियाच्या बॉर्डरच्या दिशेने. बघा, खूप मोठी ट्रॅव्हलिंग असणार आहे, जवळजवळ 15 तासांची ट्रॅव्हलिंग हे सांगितलंय. 15 तासांमध्ये बघू, आम्ही झोप करायचा विचार केलाय, कारण की खूप जण थकलेले आहेत. तर आता बघू पुढे काय होतंय तसं. हा तर एरिया पूर्ण गाव एरिया आहे, म्हणून इथे काय हॉटेल्स वगैरे नाहीत. हे छोट्याशा टपऱ्या आहेत. संध्याकाळचे आता 6:30-7 वाजलेत. तुम्ही बघू शकता इथे दिसत असेल तुम्हाला मागे डोंगर आहे आणि डोंगरावर घरं आहेत. म्हणजे इथे सगळा हा माउंटन एरिया आहे आणि माउंटन एरियावर सगळी घरं आहेत. तर आता खूप रात्र झालेली आहे, आम्ही सगळेजण झोपतो. बसमध्ये झोपायला लागणार आहे. ललित इकडे झोपलेला आहे, बाकी बसमध्ये लोक पण झोपली आहेत. आमचं झालं मोबाईलमध्ये चाळे घालून, आता आम्ही झोपतो. तुम्ही पण झोपा. उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night. Finally आम्ही या बसमधून उतरतोय. बस बोलू का विमान बोलू, एवढं उडवत उडवत आणलंय यांनी आम्हाला.